आंबेलोळ इथं अठ्ठावीस वर्षीय तरुणाचा बेदम मारहाण करून खून नग्नावस्थेत सापडला मृतदेह आरोपींच्या वाळूज पोलिसांनी मुसक्या गंगापूर तालुक्यातील आंबेलोळ गावात रविवारी सकाळी खळबळजनक घटना उघडकीस आली अर्जुन रतन प्रधान या युवकाचा अज्ञात व्यक्तीने बेदम मारहाण करून निर्गुण खून केला त्याचा मृतदेह नग्नावस्थेत गावाच्या रस्त्याच्या कडेला फेकलेला आढळून आला या घटनेमुळे परिसरात भीती व संतापाचं वातावरण निर्माण झालं घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी वाळूज पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला हो पोलिसांनी अज्ञात आरोपी खुनाचा गुन्हा दाखल केला तपासाला सुरुवात केली प्राथमिक तपासात ही हत्या पूर्व वैमनस्य वैयक्तिक कारण किंवा वैरातून झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज मोबाईल लोकेशन आणि मृतकांशी संबंधित लोकांची कसून चौकशी केली जाते या भीषण घटनेनंतर केवळ काही तासातच एमआयडीसी वाळूज पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार आरोपीस अटक केले पुढील तपास पोलीस करतात आ, काल संध्याकाळी आंबेलोहळ गावात सात वाजता हे घटना घडलेली आहेत हे मारहाणची घटना आहेत यात जे मयत आहे त्याचं नाव अर्जुन रतन प्रधान वय बाईस वर्ष हे आहेत यात सध्या आम्ही पाच आरोपीला पोलीसच्या ताब्यामध्ये घेतलेले आहेत हे पा आरोपीचे नाव पांडुरंग वामन प्रधान अंकुश दिलीप प्रधान नंदकुमार दादासाहेब बुरहाडे विठ्ठल नामदेव प्रधान आणि निलेश मच्छिंद्र प्रधान हे आहेत आम्ही अजून पुढील तपास करून जे आणखी आरोपी निष्पन्न होणार आहेत त्या त्याला अजून अटक करू तसेच सदर प्रकणात जे करण प्रधान याचे भाऊ म्हणजे मयत अर्जुन प्रधान यांनी पांडू प्रधान याची आई लक्ष्मीबाई व विमल यांना परशीचे दगराणे कल काल दुपारी अराऊंड एक वाजता मारहाण केली होती आणि हे मारहाण केल्याचा राग धरून हे जे आरोपी आहेत यांनी मयत अर्जुन प्रधान यांना मारहाण केली आहेत ते मारहाण केल्यामुळे त्यांचा मयत झाला आहे आणि सध्या आम्ही ते तपास सुरू केली आहेत एकूण सध्या आमचे पाच ताब्यात आ, आरोपी ताब्यात आहेत आणि सात आरोपीचं नाव आम्हाला दिलेले आहेत तरी पण आम्ही पुढील तपास करून आणखी आरोपी असेल तर ते निष्पन्न करून हे त्यांना पण अटक करू लोकनायक न्यूज